आमचे परमस्नेही मित्र व आमचे गुरु डॉक्टर बसवराज स्वामी सर व डॉक्टर संदीप मुसने सर यांच्या श्री बाल रुग्णालयच्या 5व्या वर्धापन दिनानिमित्त त्यांना हार्दिक शुभेच्छा व त्यांच्या रुग्णालयामार्फत त्यांनी चालू केलेल्या शासकीय योजनेचा रुग्णांनी लाभ घ्यावा व त्यांच्या हातून अशीच रुग्णसेवा घडत राहो ही त्यांना परत एकदा शुभेच्छा. नमस्कार.
हे पहिले हॉस्पिटल आहे जिथे PMJY वगैरे स्कीम्स सगळ्या चालू आहेत आणि त्या सक्सेसफुली पार पाडत आहेत. हे पहिलं रुग्णालय आहे, त्याच्यामुळे त्यांना अजून एक युनिक गोष्ट त्यांच्याकडे आहे ही. त्यांच्या अशीच प्रगती होत राहो. निमित्त श्री बाल रुग्णालय आणि क्लिनिक त्यांना सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
श्री बाल रुग्णालय यांच्या 5व्या वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी जमलेलो आहोत. तर डॉक्टर बसवराज स्वामी आणि डॉक्टर संदीप मुसने यांनी या ठिकाणी जे श्री बाल रुग्णालय चालू केलेले आहे आणि त्यामध्ये महात्मा फुले जीवनदायी आरोग्य योजना ही योजना या भागामध्ये आणून जो सर्व रुग्णांना जास्तीत जास्त या रुग्णांना मोफत उपचार कसे देता येतील या गोष्टीवरती ही योजना फोकस करते. तर त्यांनी ही योजना या ठिकाणी आणलेली आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त रुग्णांना यांच्या ज्ञानाचा आणि त्यांच्या उपचारासाठी फायदा होणार आहे. तर डॉक्टर बसवराज स्वामी व डॉक्टर संदीप मुसने यांना या वर्धापन दिनी मी त्यांच्या भावी त्यांनी असंच उत्तरोत्तर प्रगती करावं आणि त्यांच्या हातनं अनंत गरजू रुग्णांची सेवा घडावी अशी प्रार्थना करतो आणि शुभेच्छा करून दोन शब्द बोलतो.
उद्दालिक ऋषी महाराज, सद्गुरू हावगीस्वामी महाराज, सद्गुरू शंकरलिंग महाराज यांचं स्मरण करून या ठिकाणी श्री बाल रुग्णालय अँड क्लिनिक उदगीर हा 5वा वर्धापन दिन आहे. या ठिकाणी आता प्रस्तावना करत असताना डॉक्टर बसवराज स्वामी यांनी आपलं सर्व या ठिकाणी काय कशी सुविधा आहे, काय व्यवस्था आहे हे सर्व या ठिकाणी प्रस्तावनेत सांगितलेले आहेत. या ठिकाणी team doctor Basavaraj Swami, doctor Sandeep Usne, doctor Smriti Swami, doctor Neha Musne या सर्वांना मी सद्गुरू शंकरलिंग महाराजांचे एक सेवक, मी ह्या दवाखान्यासाठी अशी आशीर्वाद देतो त्यांना की या ठिकाणी जे काही ऋण येतील, जे या ठिकाणी पेशंट येतील त्या सर्वांना या ठिकाणी त्यांचं चांगलं या ठिकाणी उपचार होऊन त्यांनी आरोग्य वगैरे चांगलं घेऊन या ठिकाणी बाहेर पडावं एवढं ह्या ठिकाणी मी सद्गुरू शंकरलिंग महाराजांच्याकडून त्यांना आशीर्वाद देतोय.
आज श्री बाल रुग्णालय व क्लिनिक, ज्याचे संचालक doctor Basavaraj Swami sir, doctor Sandeep Musne sir, doctor Neha madam व डॉक्टर स्वामी मॅडम यांनी एक खूप छान प्रकारे एक उपक्रम चालू केला आहे आपल्या उदगीरमध्ये, ज्या येथे लहान मुलांना, नवजात मुलांना कॅशलेस सुविधा महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत सुविधा आपल्या उदगीर येथे उपलब्ध आहेत. ही सुविधा उपलब्ध असलेले हे एकमेव आणि प्रथम हॉस्पिटल आपल्या उदगीरमध्ये आहे. तर सर्वांनी याची सेवा घ्यावी. आज सरांचा पाचवा वर्धापन, हॉस्पिटलचा पाचवा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्त मी खूप शुभेच्छा देतो. त्यानिमित्त आज एक कॅम्प पण आयोजित केलेला आहे. त्या कॅम्पचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि आपले आरोग्य स्वस्थ ठेवावे. धन्यवाद.
पाचव्या वर्धापन दिनाच्या मी शुभेच्छा देतो. आदरणीय डॉक्टर साहेबांचा सतत प्रयत्न असतो की रुग्णांना काय सेवा देण्यात यावी. त्या माध्यमातून आम्ही नामदार बनसोडे साहेब यांच्या माध्यमातून वाढदिवसाच्या दिवशी 12 शाळेमध्ये मोफत कार्ड व रुग्ण चेकअप ही योजना चालू केली. त्या योजनेचा बघून साहेबांनी डॉक्टर साहेबांना विचारले की साहेब काय करता येईल. त्या माध्यमातून आम्ही महात्मा फुले जन आरोग्य योजनेचा प्रस्ताव दिला साहेबांकडे व नामदार बनसोडे साहेबांनी तो प्रयत्न करून मंजूर केला. त्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये रुग्णांना एकही रुपया लहान मुलांना लागणार नाही. 5 लाख रुपयेपर्यंतची त्यांचं आरोग्य पूर्ण तपासणं, ॲडमिट असेल त्याचा खर्च गोळ्याचा हे शासन देणार आहे. त्याच्यामुळे डॉक्टर स्वामी सर, आपण ही योजना आणल्यामुळे याचा उदगीर नगरीतील तालुक्यातील सगळ्या रुग्णांना लाभ होईल. अशी सुविधा आणून आपण वर्धापन दिन साजरा केला, त्याच्याबद्दल मी शुभेच्छा देतो. इथं
Doctor Sandeep Musne sir, Musne madam या सर्वांचं आतापर्यंत केलेल्या त्यांच्या कार्याचं कौतुक करण्यासाठी जी सगळे लोक उपस्थित राहिले, त्यावरूनच त्यांची लोकप्रियता आणि त्यांच्या कार्याची पावती त्यांना मिळालेली आहे. आणि येणारा काळ त्यांच्यासाठी खूप म्हणजे भरभराटीचा असणार आहे. आणि त्यासोबतच ते जे चॅलेंजेस आहेत ते स्वीकारण्यासाठी त्यांची टीम एकदम अगदी जय्यत तयारीनं आहे. त्यांच्या आतापर्यंत केलेल्या कार्याला आमचा सलाम आणि इथून पुढे भविष्यात त्यांच्या हातून असेच आणि याच्यापेक्षा चांगले काम व्हावं आणि रुग्ण असेच हसत खेळत लहान लेकरं बाहेर पडू त्यांच्या रुग्णालयातून. आणि ते जे त्यांनी कॅशलेस सुविधा आणलेली आहे, त्या कॅशलेस सुविधामुळं अतिशय सामान्यातल्या सामान्य खेडेगावातील गरीब कुटुंबांना सुद्धा त्याचा खूप फायदा होत आहे. ते उदगीरमधील पहिलं हॉस्पिटल आहे ज्यांनी कॅशलेस आणलेलं आहे. त्यामुळे त्यांचं खूप खूप कौतुक आहे आणि येणाऱ्या काळासाठी त्यांच्या रुग्णालयाला आणि त्या दोघाही डॉक्टरांना आमच्या सर्वांतर्फे, उदगीरकरांतर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. आणि
Basavaraj Swami, doctor Sandeep, Doctor Neha Musne, doctor Sandeep Swami
या चारी डॉक्टरांना खऱ्या अर्थाने समाजात डॉक्टर म्हणजे एका प्रकारे देव असतात, कारण आपण ज्यावेळेस आजारी पडतो त्यावेळेस सगळ्यात अगोदर काय आठवते तर डॉक्टर आठवतात. आणि डॉक्टर आठवल्यानंतर ज्यावेळेस आपण डॉक्टरच्या सानिध्यात जातो, आपली शुश्रूषा करण्यासाठी त्यांनी पराकोटीचा प्रयत्न करतात. आणि हे करत असताना बऱ्याच आर्थिक विवंचनेतून आपण जात असताना उदगीरमध्ये बरेच हॉस्पिटल्स आहेत, पण हा बाल रुग्णालय असा आहे, अद्वितीय असा आहे, कारण 21 ज्या इन्शुरन्स कंपन्या आहेत त्यापैकी 12 इन्शुरन्स कंपन्यांचं यांनी टाईप करून घेतलेलं आहे. विशेष म्हणजे पंतप्रधान इन्शुरन्स योजना जी आहे केंद्र शासनाची, ती देखील यांनी टाईप करून घेतलेली आहे. म्हणजे सर्वसामान्यांचं पैशाला खिशाला कात्री न बसता ते प्रत्यक्षात त्या इन्शुरन्स कंपनीच्या माध्यमातून त्यांनी ती आर्थिक जे नीड आहे ती पूर्ण करून घेतात आणि सर्वसामान्य रुग्णांची सेवा करण्याचं कार्य या चारही डॉक्टरांनी या पद्धतीनं अंगीकारलेलं आहे. खरंच वाखाणण्याजोगं आहे. डॉक्टर बसवराज स्वामींनी आपलं मनोगत व्यक्त करत असताना त्यांनी वतीनं हा 6व्या वर्षामध्ये तुम्ही पदार्पण करत असताना डेक्कन समाजाच्या वतीनं, उदगीर पंचक्रोशीतील सर्व मान्यवरांच्या वतीनं आपल्याला हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
संपन्न होतो आहे. या बाल रुग्णालयाचे डॉक्टर बसवराज स्वामी, संदीपजी मुसने आणि त्यांचे सर्व स्टाफ कर्मचारी या सर्वांना मी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. या 4 वर्षाच्या काळामध्ये त्यांनी ज्या ज्या सुविधा या ठिकाणी दिलेल्या आहेत त्या सुविधा अत्यंत चांगल्या स्वरूपाच्या राहिलेल्या आहेत. त्याचे लाभार्थी पण अनेक लोक राहिलेले आहेत. उदगीरमधल्या अनेक लोकांना यांच्या सुविधांचा लाभ घेता यावा यासाठी मी पुन्हा एकदा त्यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो व अशाच प्रकारचे कार्य त्यांच्या हातून सातत्यानं घडत राहो या शुभेच्छेसहित मी माझी जागा घेतो. माझ्यानंतर आदरणीय भरतभाऊ चांबले यांना मी.
तो कार्यक्रम म्हणजे श्री बाल रुग्णालय अँड रिसर्च सेंटर या हॉस्पिटलच्या 5व्या वर्धापन दिनानिमित्त आपण ज्या ठिकाणी आपण सर्व आलेलो आहोत, त्याबद्दल मी सर्वप्रथम डॉक्टर बाळासाहेब स्वामी, बसवराज स्वामी, डॉक्टर संदीप मुसने या सर्व टीमचं सर्वप्रथम मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो की त्यांनी 5 वर्ष अतिशय चांगली सेवा दिलेली आहे. आणि ह्या हॉस्पिटलमध्ये त्यांनी जे इन्शुरन्स पॉलिसी आणलेली आहे. ते खरंच पाहिलं तर ग्रामीण भागामध्ये एवढ्या जास्त प्रमाणात 12 त्यांनी कंपनीच्या इन्शुरन्स पॉलिसी आपल्या या हॉस्पिटलमध्ये समावेश करून घेतलेले आहेत. हे खरं तर अभिमानास्पद बाब आहे, कारण आपल्याकडं ग्रामीण भागामध्ये आपण खूप पैशाच्या अडचणीमुळं अनेक ठिकाणी आपल्याला संघर्ष करावा लागतो. त्या संघर्षाला कुठेही म्हणजे ह्या ठिकाणी अडचण येणार नाही, कारण यांनी इन्शुरन्स पॉलिसी ही खूप चांगली आणलेली आहे. आणि फक्त काय म्हणलं तर त्याला नॉमिनल म्हणजे इथला चार्ज घेऊन जेवण कोण खाऊ घालून त्याने बसचं सुद्धा तिकीट द्यायचं आता आपल्या प्रस्तावनामध्ये केलेलं आहे. हे खरं पाहिलं तर आपल्या उदगीरमध्ये एवढ्या चांगल्या पद्धतीत कुठेही म्हणजे हॉस्पिटल सेवा देत नाही. त्यामुळं मी परत ह्या बालरुग्णाच्या सर्व टीमला परत एकदा माझ्यातर्फे व माझ्या पक्षातर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. मला बोलण्याची संधी दिली.